सर्व सगळ्यांची नावं घेत नाही, कारण आपले उमेदवार Kudal Malvan चे निलेश राणेजी, व्यासपीठावरील सर्व महायुतीचे सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित बांधव भगिनी आणि सर्व पत्रकार मित्रांनो, खरं म्हणजे आज आपण महायुतीच्या उमेदवारांचा या ठिकाणी गेले अनेक दिवस प्रचार करताय आणि मी पाहतोय की संपूर्ण राज्यभरामध्ये मी सगळीकडे सभा घेतोय. आपल्या लाडक्या दीपक केसरकर यांच्या हातात पुन्हा धनुष्यबाण आलाय. धनुष्यबाणासकट त्यांची विजयाची हॅट्रिक झाल्याशिवाय राहणार नाही अशा प्रकारचा शब्द मी या ठिकाणी म्हणजे खात्री. चौथ्यांदा आहे, चौथ्यांदा आहे, म्हणजे चौकार मारणार. हॅट्रिक झाली आता चौकार. चेंडू स्टेडियमच्या बाहेर जाईल ना, जाणार, तुम्ही पाठवणार, पण कुणाची तरी हार होईल. आता दीपक केसरकर यांना गेले 15 वर्ष कोणी पर्याय निर्माण झाला नाही, कारण त्यांनी आपल्या कामावर सगळ्या मतदारांना सोबत घेतलं, या मतदारसंघात जी कामं आहेत ती करण्याचा प्रयत्न केला आणि Sawantwadi ला दीपक सावंत यांच्याशिवाय पर्यायाची गरजही नाही. आणि म्हणून आज मी आपल्याला एवढं सांगतो, केसरकर एक सुसंस्कृत माणूस आहे, साधा माणूस आहे, जिभेवर साखर डोक्यावर बर्फ असं ठेवून काम करणारा आहे आणि त्यांनी गुवाहाटीत चांगलं काम केलं. राणेसाहेब, आणि मला तिथं आपल्याला माहीत आहे कशी परिस्थिती 2 वर्षापूर्वी होती, या राज्यामध्ये काय परिस्थिती होती. खरं म्हणजे या राज्यामध्ये शिवसेना प्रमुखांचा विचार, या कोकणामध्ये शिवसेना आणि बाळासाहेब हे असं एक अनोखं समीकरण होतं. राणे साहेबांच्या काळात शिवसेना वाढवण्याचं काम राणे साहेबांनी या कोकणामध्ये केलं. बाळासाहेबांचे विचार घराघरात पोचवण्याचं काम त्यांनी केलं. आणि शिवसेना आणि कोकण एक वेगळं नातं निर्माण झालं. शिवसेना आणि कोकण एक वेगळं समीकरण निर्माण झालं. बाळासाहेबांवर या कोकणी माणसांनी भरभरून प्रेम केलं, बाळासाहेबांनी कोकणी माणसावर भरभरून प्रेम केलं. कोकणी माणूस तसा प्रेमळ आहे, बाहेरून फणसासारखा काटेरी पण आतून गोड गऱ्यासारखा आहे. आणि म्हणून या ठिकाणी जेव्हा शिवसेना प्रमुखांचे विचार सोडले, शिवसेना प्रमुखांच्या विचाराला तडा गेला, शिवसेना प्रमुखांच्या विचाराशी बेमानी केली, या महाराष्ट्रातल्या तमाम जनतेच्या बरोबर विश्वासघात केला. कारण शिवसेना भाजपा युती म्हणून आपण निवडणूक लढवलो 2019ला. एकीकडे बाळासाहेब, दुसरीकडे प्रधानमंत्री, आपण दोघांचे फोटो लावून मत मागितले आणि सरकार भाजप सेनेचं यायला पाहिजे, परंतु दुर्दैवाने अनैसर्गिक आघाडी झाली. बाळासाहेबांनी नेहमी ज्या काँग्रेसला दूर ठेवलं त्या काँग्रेस बरोबर घरोबा केला, त्याच्या मांडीवर बसले आणि मुख्यमंत्री झाले. काय मिळवलं? शिवसेना आणि धनुष्यबाण काँग्रेसच्या दावणीला बांधला. आमदारांची ससे होलपट झाली, खच्चीकरण झालं, शिवसेनेचं खच्चीकरण होऊ लागलं, शिवसैनिकांचं खच्चीकरण होऊ लागलं आणि आम्ही उघड्या डोळ्याने तिथे पाहत बसू शकत नव्हतो. म्हणून या एकनाथ शिंदेने उठाव केला. ते 40 + 10 50 आमदार निघाले. सत्ता सोडून आम्ही गेलो. मंत्री होतो, माझ्याकडे 7-8 मंत्री. लोक सत्तेकडे जातात, आम्ही सत्तेच्या विरुद्ध दिशेने गेलो आणि त्यामध्ये केसरकर माझ्या खांद्याला खांदा लावून पुढं होते. आणि म्हणून मी मगाशी म्हणालो की गुवाहाटीला त्यांनी चांगलं काम केलं आणि जिथं जिथं त्यांना जबाबदारी दिली तिथं तिथं त्यांनी योग्य प्रकारे त्या ठिकाणी काम केलं. दीपकराव खूपच विनम्र आहेत. कोकणातला माणूस नम्र आहे, पण दीपकराव खूपच विनम्र आहेत. कोकणातला सफरचंद आहे ते, असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि म्हणून केसरकर म्हणजे Sachin Tendulkar, allrounder, batting, bowling, wicket keeping सगळं ते करतात.
आणि मॅच आपल्याला जिंकून देण्याचं काम केसरकर करतात, याचा मला अभिमान आहे. रिंगणात कुणी उतरू, प्रत्येक मॅच आम्ही जिंकतो. आता विजयाचा चौकार मारून ते Sawantwadi चा कप जिंकल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करतो. माझ्यासाठी नेहमी ते एक फायर फायटर सारखे काम केलंय. आपल्या पक्षासाठी, आपल्या सरकारसाठी त्यांनी जे काम केलं ते वाखाणण्यासारखं आहे. केसरकरांना नेहमी चक्रव्यूहात लढण्याची सवय आहे, पण त्यांचा अभिमन्यू होत नाही, कारण चक्रव्यूह कसा भेदायचा हे त्यांना पक्क ठाऊक आहे. आणि म्हणून या ठिकाणी मी त्यांचं अभिनंदन करतोच. कोकण म्हणजे मगाशी म्हटलं तसं शिवसेनेचा अभेद्य गड आहे आणि इथल्या मतदारांनी देखील लोकसभेत दाखवून दिलं. इथल्या मतदारांनी लोकसभेत दाखवलंय की बाळासाहेबांच्या विचारांची ज्यांनी प्रतारणा केली, बाळासाहेबांचे विचार सोडले, त्यांना कोकणाने देखील सोडलं आणि नारायण राणे साहेबांना भरघोस मताने लोकसभेत निवडून दिलं. हा कोकणच्या लोकांनी केलेला एक चमत्कार. आणि म्हणून मी कोकणी माणसाला, आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, आपले आभार मानतो. शेवटी राणे साहेब भाजपात असले तरी सुद्धा ते आमचे नेते आहेत. शिवसेनेचे नेते म्हणून आम्ही त्यांच्याबरोबर काम केलं आणि म्हणूनच आज ते आपल्या सोबत आहेत हे देखील आपल्याला मी या ठिकाणी सांगू इच्छितो. केसरकर, आता काय तुमच्याबद्दल बोलणार, तुमचं सगळं चांगलं आहे. आणि माझ्या लाडक्या बहिणी इकडे बसलेल्या आहेत. आता बघा, इथं Kudal मधून आपले निलेश राणे आहेत आज व्यासपीठावर. केसरकर आणि राणे साहेब एकत्र आलेत. म्हणजे बघा किती मोठा योगायोग आहे. आपल्याचा या विजयाचा शुभ शकून आहे. आणि म्हणून निलेश राणे साहेबांना जेवढा लीड मिळाला त्याच्यापेक्षा आता मागच्या वेळेस नाही, मागच्याच्या मागच्या वेळेस खासदार होते ना ते निलेश राणे 2009, आणि आता देखील लीड मोठा मिळेल. इथं काहीतरी लिहून ठेवलंय, बाप से बेटा सवाई. नाही, बाप बापी होत आहे. चालेल चालेल, तसा श्रीकांत पण चांगलं काम करतोय. आणि म्हणून नारायण राणे साहेबांचा आशीर्वाद निलेशच्या पाठीशी आहे आणि त्यामुळे निलेशचा विजय देखील पक्का आहे, 100% सच्चा आहे आणि ही काळ्या दगडावरची रेघ आहे. त्यामुळे या ठिकाणी लीडचा डबल बार या ठिकाणी निलेश उडवतील. आणि खऱ्या अर्थाने या ठिकाणी निलेश राणे यांची देखील मी म्हणेन घर वापसी झाली. आज मला समाधान आहे. आज या ठिकाणी महायुतीचे 2-2 उमेदवार आहेत. महायुती जिंकणार. पूर्ण महाराष्ट्रामध्ये मी फिरतोय, माझ्या महिला भगिनी, माझे लाडके बांधव, लाडक्या बहिणी इकडे आहेत, इकडे आहेत, समोर आहेत. किती लोकांच्या खात्यात लाडक्या बहीण योजनेचे पैसे आले जरा मला हात वर करा. बघा, हात भरपूर वरती आले. आता ज्यांचे खात्यात पैसे आले नाही, जे वंचित राहिले, ते देखील सरकार आल्यावर त्यांच्या खात्यात पैसे का जाणार म्हणजे जाणार. मी आपल्याला एवढंच सांगतो, लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली, विरोधकांच्या पोटात दुखायला लागलं, त्यांना मळमळ झाली आणि म्हणायला लागले तो चुनावी जुमला आहे, हे खोटं घोषणा आहे, पैसे काय येणार नाहीत, फक्त हे निवडणुकीप्रती घोषणा आहे. जसे तुमच्या खात्यात 2 हप्ते आले, लगे विरोधक म्हणाले लवकर लवकर काढून घ्या, लवकर लवकर काढून घ्या, नाही तर सरकार काढून घेईल. अरे हे सरकार देणार आहे, हे सरकार देणार आहे, घेणार नाही. ही देना बँक आहे, लेना बँक नाही. पूर्वीच्या सरकारमध्ये लेना बँका बसल्या होत्या. माझं काय, माझं काय, अरे माझं काय पेक्षा जनतेचं काय ते विचारा. सर्वसामान्य माणसाला काय मिळतंय, त्याच्या जीवनामध्ये काय बदल होतोय ते बघा, स्वतःचं काय बघता. आणि म्हणून हे सरकार हप्ते घेणार नाही, हप्ते घेऊन जेलमध्ये जाणार सरकार हे तुम्ही पाहिलंय. आणि हे हप्ते भरणार, माझ्या लाडक्या बहिणींच्या खात्यात हप्ते भरणार सरकार आहे. 5 हप्ते आम्ही तुमच्या खात्यात भरले. नोव्हेंबरमध्ये आचारसंहिता भाऊ करून मांजरं आडवी येतील, सावत्र भाऊ तुमचे कपटी भाऊ आडवे येतील म्हणून आम्ही ऑक्टोबरमध्येच नोव्हेंबरचे पण पैसे देऊन टाकले. आणि तुम्हाला सांगतो की आता 20 तारखेला मतदान झाल्यानंतर ताबडतोब डिसेंबरचे पैसे पण तुमच्या खात्यात जमा झाल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द आहे आमचा, कारण आम्ही जो शब्द देतो तो पाळतो. कारण बाळासाहेबांनी आम्हाला शिकवलंय, दिघे साहेबांनी शिकवलंय की शब्द देताना 100 वेळा विचार करा. एकदा शब्द दिला की मागे फिरायचं नाही. आणि म्हणून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आम्ही जी चालू केली ती आम्ही योजना ही बंद करण्यासाठी नाही, निवडणुकीपुरती नाही. मी म्हणालो होतो, जशी तुम्ही ताकद वाढवाल, जसा तुम्ही आशीर्वाद द्याल, तशी तुमची योजना वाढेल आणि आम्ही ते करून दाखवलं. आता महायुतीचा आम्ही हा वचननामा केलाय. महायुतीचा वचननामा कोल्हापूरच्या महायुतीच्या जाहीर सभेत आम्ही केला. पहिला नंबर काय? पहिल्या नंबरवर लाडक्या बहिणींना 1500 रुपयाच्या ऐवजी 2100 रुपये आम्ही केलेले आहेत.